Welcome to Travel and Stay. नमस्कार, मी Chaitrali Matkar सध्या तुम्हाला फिरवते नाशिकमध्ये. तर ठाण्यावरून नाशिकला आम्ही कसे आलो ह्याचा रोड ट्रिपचा प्रवास मी तुमच्याशी ऑलरेडी व्हिडिओमध्ये शेअर केला आहे. शिवाय नाशिकमध्ये आल्यावर आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो त्या खिमजी हॉटेलचा रिव्ह्यू पण मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर आम्ही जेवायला जायचं ठरवलं आहे नाशिकमधल्या नावाजलेल्या हॉटेलमध्ये, म्हणजे शिल्पा हॉटेलमध्ये. शिल्पा हॉटेलमध्ये मिळते व्हेज थाळी. तर चला बघूया शिल्पा हॉटेलची व्हेज थाळी कशी आहे, इथे काय काय मिळतं, ती कितीला आहे, ही सर्व माहिती मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जेवायला आलो शिल्पा हॉटेलमध्ये आणि इथे माझे आजोबा पण राहायचे. सो ही ती प्लेस आहे. खूप वर्षांनी आम्ही इथे आलोय. चला जाऊया शिल्पा हॉटेलला. आम्ही ज्या खिमजी हॉटेलमध्ये थांबलेलो तिथून शिल्पा हॉटेलमध्ये जाण्यासाठीचा रस्ता आहे 1 किलोमीटरचा. पण रिक्षावाल्यांनी आम्हाला खिमजीपर्यंत जाण्यासाठी 80 रुपये लागतील असं सांगितलं. तुम्हाला काय वाटतंय, मी ते दिले असतील? सरळ नेहरू चौकातून चालत चालत शिल्पा हॉटेलला पोहोचलो. इन केस तुमच्याबरोबर जर असं होत असेल तर गुगल मॅपचा उपयोग नक्की करा, म्हणजे अशी फसवणूक होणार नाही. जर व्हिडिओला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नाशिक दर्शनचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि नाशिक दर्शनची प्लेलिस्ट चेक करू शकता. शिल्पा थाळीमध्ये आमच्या थाळीत होती पनीरची कुर्मा भाजी, दहीवडा, गुजराती कढी, ढोकळा, व्हेज कटलेट, एक सुकी फ्लावरची भाजी, एक रस्स्याची छोलेची भाजी, फुलके, आमटी, भात आणि खिचडी. एवढे सगळे प्रकार आणि या थाळीची किंमत आहे फक्त 180 रुपये. आणि 180 रुपयातही ते अनलिमिटेड थाळी आपल्याला देतात. शिल्पा हॉटेलच्या थाळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही थाळी गुजराती आणि मराठमोळ्या पद्धतीने मिश्रित अशी थाळी आहे. म्हणजे ही थाळी फार मिळमिळतही नाही आणि खूप तिखटही नाही, त्यामुळे पोटाला त्रासही होत नाही आणि आपण भरपेट जेवण जेवून अगदी तृप्त होतो.
मला आवडला तो दहीवडा, व्हेज कटलेट, श्रेयाला पनीरची भाजी आवडली तर उमेशला आमटी आवडली. सगळंच जेवण उत्तम होतं. जर तुम्ही नाशिक दर्शनला आला असाल तर शिल्पा हॉटेलची ही थाळी नक्की खाऊन बघा. अशी चविष्ट थाळी द्यायची ही शिल्पा हॉटेलची परंपरा 1972 पासून चालू आहे. तुम्ही प्रेक्षक Travel & Stayचे व्हिडिओ बघतात, लाईक करतात आणि छान छान कमेंटही लिहून पाठवतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी 4 वाजता Travel & Stay चॅनलवर. बाय.